म्हणून संतांच्या संगतीत आल्यानंतर आपल्याला ब्रह्मज्ञानाचं ज्ञान होतं. हे करा, हे करू नका, हे खा, हे खाऊ नका, हे करा, हे करू नका, ह्या मार्गाने जा, ह्या मार्गाने जाऊ नका. तुकोबाराय सुद्धा निळोबाराय म्हणतात की मार्ग दावून गेले आधी दयानिधी संतते तेनेची पंथे चालू जाता न पडे पडता कुठे काही. निळोबाराय म्हणतात त्यांच्या वाटेने जर आपण गेलो ना आपल्याला खरंच काय. तर संत महात्म्यांच्या जीवनामध्ये आपण गेलो तर हे करा हे करू नका हे म्हणण्याची गरज नाही. आपल्याला आपल्या दोषाचं दर्शन झालं की मनुष्य ती चूक आपण करत नाही. विश्वमाऊली ज्ञानोबारायांचा एक दृष्टांत की एक भिकारी सहज 2 दिवसाचा भुकेलेला होता. चालता चालता त्याला एक पंगत दिसते. पंगत दिसल्यावर बसला तो. शेजारचा मनुष्य म्हणला, अरे ह्याच्या तुझ्या अगोदर एक माणूस बसून गेला, पण तो उठून गेला. का उठून गेला त्याने विचारलं. ते सांगतात की ते म्हणले ह्या ताटात धुरणात सापसुरळी पडली. मग सापसुरळी पडल्यानंतर तो भिकारी 2 दिवसाचा भिकारी म्हणा कोणी असो, 2 दिवसाचा उपाशी तो ते जेवण जेवलं का? विश्वमाऊली ज्ञानोबाराय म्हणतात काय काय जे विष रांधली रसच होई, जे जेवणारा ठावी होई, तै तो ताटची सांडोनी जाये जया परी, तैसे संसाराया समजता जाणी जे जे अनित्यता ते वैराग्य दवडिता पाठी लागे. म्हणजे हे ज्ञान आपल्याला संत महात्म्यांच्या संगतीत पाहायला मिळतं. पण संत महात्म्यांच्या संगतीत गेल्यानंतर आपण म्हणतो परमार्थ आपोआप होतो, होतो आपोआप, करावं लागत नाही. त्यांच्या संगतीत राहिलं ना, त्यांच्या संगतीत राहून आपण त्या गोष्टीचं अनुकरण करतो. मग सर्वप्रथम आपल्याला परमात्म्याची जर आपल्याला आठवण कशी होते, समजा पहिला मुद्दा जर म्हणलं तर आपल्या जीवनात आपले जर संचित असेल जन्माचं, तर त्या अनुषंगाने आपल्याला भगवान परमात्म्याची आठवण येईल. आणि दुसरं, संतांची जर आपल्या जीवनात भेट असेल तर आपल्या जीवनामध्ये भगवान परमात्म्याची आठवण येते. तुकोबाराय म्हणतात आठवे तरी देव संतांच्या सांगाते किंवा ही संचित जन्मांतरे. संत महात्म्यांच्या संगतीत आल्यानंतर नामचिंतन करावं लागतं, आपोआप करतो माणूस. जीवनाचा विचार जर केला ना, आपल्या जीवनामध्ये जी काही अनुकूल परिस्थिती त्याचा परिणाम म्हणजे आपलं पुण्यच हेच कारणीभूत आहे. आणि पुण्याला शास्त्रामध्ये अदृष्ट म्हटले. हे अदृष्ट हे पुण्य आपल्याला ऐन वेळेला कामाला येतं, ते दिसत नाही.
तसं जीवनामध्ये आपण संत भेट आपण झाली पाहिजे आपल्या जीवनामध्ये. जीवनामध्ये शास्त्रामध्ये तीन गोष्टी दुर्लभ सांगितल्यात. कोणत्या तीन गोष्टी? दुर्लभम त्रयमेवेतत् देवानुग्रह हेतुकम मनुष्यत्वम मुमुक्षत्वम महापुरुष संश्रयाः. तीन गोष्टी दुर्लभ सांगितल्यात. सर्वप्रथम गोष्ट आहे मनुष्यदेह. मनुष्यदेह हा दुर्लभ सांगितला आहे. वासुदेवामध्ये एक प्रमाण आहे, नरदेह दुर्लभ जाना शतवर्षाची गणना, त्यामध्ये दुःख यातना, तुम्ही आठवा मधुसूदना आणि तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा. म्हणून मनुष्यदेह हा दुर्लभ आहे. पुण्य जेवढं असन त्याला स्वर्गाची प्राप्ती होते आणि पाप असन तर नरकात जाईल. पुण्यात्मक पाप जर असन तर त्याला स्वर्गाची प्राप्ती होते आणि शुद्ध पुण्य असन तर त्याला भगवंताची भेट होते. ज्ञानोबराय म्हणतात, स्वर्गात पापात्मके पापे येईजे, पुण्यात्मके पापे नरका जाईजे, माते जेणे पावेजे ते शुद्ध पुण्य, त्याला म्हणतात शुद्ध पुण्य. मनुष्य देह दुर्लभ आहे. मनुष्य देहामध्ये पुण्यही समान असावं लागतं आणि पापही समान असावं लागतं. हे दोन्ही समान असेल तरच मनुष्य देह प्राप्त होतो. जर विचार केला ना, मनुष्य देहामध्ये समान सुखही नाही आणि समान दुःख पण नाही. देवाने देताना एक समान दिलंय, दोन्ही समान नाही दिलं. एक सुख दुःख दोन्ही समान नाहीये. तसं तुलसीदास वर्णन करतात की बडे भाग मानुष्य तन पाना, सुर दुर्लभ ग्रंथ सव पावा. मनुष्यदेह हा दुर्लभ आहे, तो आपल्याला प्राप्त झालेला आहे. संत महात्म्यांच्या संगतीत गेल्यानंतर आपल्याला देवाची भेट झाली पाहिजे. नाथ महाराजांचा एक अभंग आहे, आवडे देवासी तो ऐका प्रकार. देवाला काय आवडतं, देवाला काय आवडतं? आवडे देवासी तो ऐका प्रकार, नामाचा उच्चार रात्रंदिवस. तुळशी माळगळा गोपीचंदन टिळा, हृदयी कळवळा वैष्णवांचा. आषाढी कार्तिकी पंढरीची वारी, साधन निर्धारी आन नाही. आणि शेवट चरण म्हणतात की एका जनार्दनी ऐसा ज्याचा नेम, तो देवा परम पूज्य जगी. देवाला काय आवडतं? नामचिंतन. नामचिंतन करणारा मनुष्य देवाला आवडतो.
नामचिंतन केलं पाहिजे. सर्वच म्हणतात की हरी म्हणजे भगवंताची भेट सर्वांनाच व्हावी लागते, सर्वांनाच वाटतं की देवाची भेट व्हावी. पण देवाची जर भेट व्हावी असेल तर आपल्याला संतांकडे गेले पाहिजे, त्यावेळी देवाची प्राप्ती होईल ना. हरिप्राप्तीची उपाय धरावे संतांचे ते पाय. हरीची प्राप्ती करण्यासाठी आपल्याला पहिले संतांची भेट घेतली पाहिजे. तसं नामाचा उच्चार रात्रंदिवस, रात्रंदिवस नामाचा उच्चार झाला पाहिजे. आपण हरिपाठात सुद्धा पाहतो की तुकोबारायांचा अभंग नाम संकीर्तन साधन पै सोपे, जळतील पापे जन्मांतरीचे. जन्मांतरीचं पाप जळतं कशामुळे, कशाने जळतं? नामाने जळते, नामस्मरणामुळे जळतं. पण नामस्मरणामुळे जळतं हे सर्व सर्व लोकांना माहिती आहे, पण कोण करतं नामचिंतन? सर्वजण ऐकतात नामचिंतन करायचं करायचं, रामकृष्ण हरी म्हणतात, सगळं करतात, पण कोण करतं मनाभावी? हा, जसं नामचिंतन हे रात्रंदिवस सांगितले आपल्याला. देवाचं नामचिंतन हे रात्रंदिवस करा म्हटले. बरं, नामचिंतन करा, नंतर काय म्हणले? तुळशी माळ गळा, तुळशी माळ गळा गोपीचंदन टिळा, हृदय कळवळा वैष्णवांचा. तुळशी माळ घातली पाहिजे, गोपीचंदनाचा टिळा लावला पाहिजे, गंध लावला पाहिजे आणि वैष्णवांचा आपल्या जीवनामध्ये हृदयात कळवळा पाहिजे, म्हणजे आदर पाहिजे. ही वैष्णवांची लक्षण आहे. परत अजून काय सांगितलंय? आषाढी कार्तिकी ह्या दोन वाऱ्या केल्या पाहिजे. वैष्णवानी ह्या दोन वाऱ्या सतत केल्या पाहिजे. आषाढी वारी केली पाहिजे, कार्तिकी वारी केली पाहिजे. आणि मग ह्याने काय होतं? आषाढी कार्तिकी पंढरीची वारी साधन निर्धारी आन नाही, आणि एका जनार्दने ऐसा ज्याचा नियम, असा ज्याचा नियम आसन तोच देवाला आवडतो, तोच देवाला आवडतो. तर नामचिंतनाचं पाहू गेलो तर आपण एक दृष्टांत पाहू. कोंडबा नावाचा एक व्यक्ती होता आणि त्या व्यक्तीने असं ऐकलं की राम म्हणता वाट चाली यज्ञ पावला पावली. राम म्हटलं एक पाऊल टाकलं का एक यज्ञ झाला. त्याने ठरवलं आता एक पाऊल टाकायचा, राम म्हणायचं आणि आठवण म्हणजे आपली आठवण ठेवायची म्हणून त्याने काय ठेवलं, एक दोरीला गाठ मारून ठेवायचा. पाऊल टाकला राम म्हणायचा, गाठण मारायचा, पाऊल टाकला राम म्हणायचा, गाठण मारायचा. असं त्यांनी गाठीच्या गाठी बांधल्या आणि त्या गाठी त्यांनी घरात ठेवल्या. एक दिवस असाच प्रसंग झाला, तुकोबरायांकडं एक व्यक्ती आली, त्याला कुष्ठरोग झाला होता. कुष्ठरोग झाला आणि तुकोबरायांकडं आल्यानंतर तो म्हणला, तुकोबाराय मला काहीसं पुण्य हवंय माझा रोग बरा करण्यासाठी. तुकोबाराय म्हणले, तुला मी एक व्यक्ती देतो, त्या व्यक्तीकडे जा आणि गेल्यानंतर त्याला सांग जे काही तुझं असेल ते. त्याला त्याच्याकडे पाठवलं. तो आता कोंडबा नावाचा व्यक्ती, आपण जे मागाचा विचार केला, त्याच्याकडे गेला. त्यांना म्हणला, तुमचं आम्हाला थोडं कळेल तुमची प्रचिती, आम्ही तुमच्याकडे आलो, आम्हाला कुष्ठरोग झालाय आणि हा कुष्ठरोग बरा करण्यासाठी आम्हाला काही पुण्याची गरज आहे, पुण्याची गरज आहे. तर तो म्हटला, आहे आपल्याकडं पुण्याचे सगळे गाठोडे बांधून ठेवलेत, जा आतमध्ये आणि तुला काय पुण्य घ्यायचे, काय पुण्य तुला पाहिजे ते सगळे घेऊन ये, तुला काय लागन ते. तो आतमध्ये गेला आणि ते सगळे गाठोड्याच्या गाठोडे बांधून ठेवले होते. आतमध्ये गेला, गेल्यानंतर दोन गाठी तोडून आणल्या, दोन गाठी आणल्या, नंतर त्याने त्या पाण्यात टाकल्या. त्या पाण्यात टाकल्यानंतर ते पाणी प्याला तर त्याचा कुष्ठरोग बरा झाला. कशामुळे? राम म्हटल्यानंतर. त्याने रामाच्या गाठीच्या गाठी बांधल्या होत्या. म्हणजे इतकं नाम पवित्र आहे. नाम घेतल्यानंतर काय होतं, म्हणजे संतांच्या संगतीत गेल्यानंतर आपला परमार्थ सहज घडतो, सहज म्हणजे सहज घडतो. परमार्थ करावा लागत नाही. आपल्या जीवनामध्ये ज्या गोष्टी आपल्याला अनुकूल झाल्यात, पारमार्थिक असो वा व्यावहारिक असो, त्या ज्या गोष्टी अनुकूल प्राप्त झाल्यात त्या म्हणजे आपल्या पुण्यामुळे झाल्यात. संतांच्या संगतीत गेल्यानंतर आपण देवाची प्राप्ती केलीच पाहिजे, संशयच नाही याच्यात. बरं, संतांची भेट झाली की आपल्याला काही करावं लागत नाही. मगाशी विचार केला आपण, नामचिंतन करावं, नामचिंतन केलं सहज परमार्थ घडत जातो, सहज. तसं नामाचं एक उदाहरण पाहून गेलो तर आपण एका गावात दोन भाऊ राहत होते आणि राहत असताना एक भाऊ आस्तिक होता आणि एक नास्तिक होता. त्याचा कथा भाग आपल्याला शिवणे बाबा सांगत असतात, एक आस्तिक आणि नास्तिकाचा. आस्तिक जो असतो तो संत महात्मे घरी बोलवतो, घरची कामं बिमं, आईवडिलांची सेवा तो माणूस करीत असतो. आणि कुठं सप्त्याला जाणं, कुठं काय, कुठं तिथे देणगी देणं, कुठं काय काय, हा आस्तिक माणूस करत असतो. पुण्याचं काम हा आस्तिक माणूस करतो. आणि नास्तिक माणूस जो आहे ना, तो घरी संत महात्मे जरी आले तरी त्यांच्या निंदा करायचा, काही ना काहीतरी त्याच्याबद्दल बोलायचा. कुठं त्याला म्हणजे आत्ता म्हणजे त्याने आत्तापर्यंत कधी पुण्य हा हे केलंच नव्हतं आत्तापर्यंत. आणि एके दिवशी असाच प्रसंग झाला की साधू महात्मे त्यांच्या घरी आले. घरी आल्यानंतर त्याने विचारलं, बाबा त्या पोराला विचारलं, आस्तिकाला, तुला भाऊ किती आहे, बहीण किती आहे, हे विचारलं. तो म्हणला एक भाऊ आहे. हा, मग तो भाऊ कुठे आहे? मग तो भाऊ आता घरी घरी आला नेमक्यात. आणि ह्यांनी तेवढी कहाणी सांगितली, बाबा ह्याला काय ह्या गोष्टी पटत नाही, काय नाही काय नाही, हा कधी संतांची निंदा करत असतो, काय करत असतो, देवाला तर देवाचं वेड नाही, काही नाही. आणि मग त्यांनी मग साधू महात्म्याने असेच सहज विचार केला. मग एकदा काय झालं, त्याला एकदा घरातच कोंडून ठेवला. कोंडून ठेवल्यानंतर तो म्हणला मला बाहेर काढा, बाहेर काढा. साधू महात्मे म्हणले तुला बाहेर काढील, पण तू मला एकदा राम म्हण, राम नावाचं एकदा जप कर, एकदाच म्हणतो, तुला लय वेळा नाही सांगतो, तुला एकदाच सांग, एकदाच म्हटलं तुला मी, तू राम म्हण. तो म्हटला मी म्हणणार नाही. आतापर्यंत त्यांनी कधी राम नाम कधी घेतलं नव्हतं, कधी पुण्य करावं हे त्याच्या जन्मातच सुद्धा नाही होतं. तर त्याला राम म्हणायला लावलं, एक वेळा राम म्हण म्हटलं नाही तो. त्यांनी नंतर विचार केला, अरे सारखंच सारखं सारखंच आपल्याला म्हणतंय, म्हणून जाऊ आपण आता, काय राम म्हटल्यानंतर होते, म्हणा आता राम. तर साधू महात्म्याला तो म्हणला राम म्हण, म्हणला मोठ्याने राम. राम म्हटल्यानंतर साधू महापुरुष म्हणले बस. आणि तो नंतर म्हणतो की राम म्हटल्यानंतर मला आता ह्याच्यानंतर काय होईल हे मला सांगा. साधू महापुरुष म्हणले की तुला आता नाही कळणार, तू ज्यावेळेस मरशील नंतर तुझं काय झालं नंतर तेव्हा तुला कळेल ह्या रामनामाची ख्याती. पुढे जाऊन तो मनुष्य सतत वाईटच काम करत राहिला. नंतर काही दिवसांनी त्याला मरण आलं, मेला. लोकांनी ठरवलं आतापर्यंत यांनी जीवनात आतापर्यंत पापच केलं, पापच केलं. जसं नाथ महाराजांच्या जीवनात प्रसंग आहे पहा, की ती एक कथा आहे बघा, लोक नंतर गेल्यानंतर नावं ठेवत होते, तसे ह्याच्या जीवनात लोक नावं ठेवायला लागली, ह्यांनी पाप केलंय, पाप केलंय. नंतर मेला, मेल्यानंतर हा वर गेला. वर गेल्यानंतर ते चित्रगुप्त त्यांनी यादी काढून ठेवली होती. हे आपल्या तयारीतच असतात ते मंडळी, आपण कधी मेलो का लगेच वर गेल्यानंतर ते मंडळी तयारीत असतात, यांनी किती पाप केले, किती पुण्य केले, किती सत्कर्म केलेत, किती सप्त्यांना देणगी दिली, किती सप्त्यांमध्ये आलेले महाराज मंडळींची किती काळजी घेतली, हे सर्व त्यांनी पाहूनच ठेवलं होतं. आणि ते अशी हेड लिस्ट काढल्यानंतर आणि अशी ती काय म्हणतात ती डायरी काढली, एक एक पान उचललं पाप, एक पान उचललं पाप, पाप, नुसते पानच पलटत राहिले. विचार केला, अरे या जीवनात या माणसाने काय केलं का नाही. नंतर शेवटचं पान आलं. शेवटचं पान आल्यानंतर पाहिलं कुठंतरी बारीक सोर कुठं पुण्याचं नाव होतं, कुठंतरी राम म्हटलं होतं ना त्याने, ते पुण्याचं नाव होतं. आणि नंतर पुढे पानं उलटली, पुढे काय सगळं पापच दिसलं. पण त्यांनी विचार केला, ह्यांनी एकदा तरी राम म्हटलंय, मग आपल्याला काहीतरी करावं लागेल. त्यांनी तो म्हटला, बाबा मी जीवनात माझे एकदा राम म्हटलंय, मग त्याचं मला सांगा काय. तर ते भांडण गेलं कुठपर्यंत, यमदेवापर्यंत गेलं. नंतर कुठे गेलं, ब्रह्मदेवापर्यंत गेलं. ब्रह्मदेवापासून इंद्रदेवाकडे गेलं, इंद्रदेवापासून शिवांकडे गेलं, भगवान शंकरांकडं. शंकरांना सांगता नाही आलं रामनामाचं किती महिमा आहे. शिवमय म्हणलं आपलं शंकरांना सुद्धा सांगता नाही आलं. तर मग शेवटचा विचार त्याने ठरवला, आता राम नाम ज्यांच्याकडे त्यांच्याकडे जाऊ आपण. आता त्यांच्याकडे गेले, गेल्यानंतर सांगितलं, बाबा ह्यांनी एकदा जीवनात राम म्हटलंय, राम नाम म्हटलंय. हे पाहिल्यानंतर राम त्यांनी मांडीवर घेतलं. त्यांनी सांगितलं रामनामाचा महिमा थोडा नाही. मग तसं संत आपल्या जीवनामध्ये आल्यानंतर आपल्याला उपदेश ज्ञानाचा करतात. ज्ञानाचा उपदेश झाल्यानंतर ती ती क्रिया माणूस करतो. तर तसंच ज्ञानोबाराय म्हणतात, तैसे हरपले आपण पे पावे, ते संता ते पाहता घेऊसावे, म्हणून वानावे ऐकावे त्याचे सदा. ह्यांचे चरित्र, संत महात्म्यांचे चरित्र आपण ऐकलं, सांगितलं की आपल्या जीवनामध्ये काही ना काही, आपल्या जीवनात काही ना काही अनुकूल घडत राहतं, पुण्याचा वाटा घडत असतो. त्याप्रमाणे त्या अनुषंगाने ही ओवी आज घेतली. तसे ह्या अशा ओवीचा विचार ज्ञानोबारायांनी 5व्या अध्यायात सुद्धा केलेला आहे, 12व्या अध्यायात सुद्धा केला आहे. ज्ञानोबाराय म्हणतात, तेही प्राणा परवते आवडते ते भक्त चरित्राते प्रशंसती. भक्तांचे चरित्र वर्णन करतात. तर तशी त्या अनुषंगाने ही सुद्धा ओवी घेतली. मोडकं सोडकं चिंतन करण्यात आलं आपल्याला.
तसं ठरवून तर काही केलं नव्हतं आणि आता जेवढं काही बोललो ते सर्व गुरुवर्यांचं आहे आणि जे काही चुकलं असेल ते आपल्या वाणीचे काही दोष असतील. ही सगळी सेवा आपल्याला ज्ञानोबाराय चरणी समर्पित करून सेवेला पूर्णविराम. पुंडलिक वरदार विठ्ठल, देव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. सद्गुरु जोग महाराज की जय. सब संतन की जय. विठ्ठल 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 विठ्ठल. आता विश्वात्मके देवे येणे वाग्यज्ञे तोषावे तोषोणी मज द्यावे पसायदान. जे खळांची व्यंकटी सांड तया रती वाढ. भूता परस्परे पडो मैत्र जीवांचे दुरितांचे तिमिर जावो विश्वसधर्म सूर्य पाव. जो जे वांछिल तो ते लावो प्राणी जात. वर्षत सकळ मंगळी ईश्वरनिष्ठांची मांदियाळी. अनवर्त भूमंडळी भेदतो भूता पतरुचे आर. चेतना चिंतामणीचे गाव बोलते जे अर्णव पियुषांचे. चंद्रमे जे अलांछन मार्तंड जे तापहीन. हे सर्वाही सदा सज्जन स्वैरे होतो. किंबहुना सर्व सुखी पूर्ण होनी तिही लोकी. भजतो आदि पुरुखी अखंडित आणि ग्रंथोपजीवे विशेष लोकी. दृष्टादृष्ट विजय ओवाविजी एत म्हणे श्री विश्वेशराव. आओ हीण दान पसाओ येणे वरे ज्ञान देवो सुख्या झाला. येणे वरे ज्ञान देवो सुख्या झाला. येणे वरे ज्ञान देवो सुख्या झाला. पुंडलिक वरदार विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय.